Audio Jungle. Audio Jungle.
Parbhani शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालय मैदानात आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खू संघ थायलंड येथील 110 भिक्खूंचा सहभाग असलेले परभणी ते चैत्यभूमी दादर मुंबई देशातील पहिलं धम्मपदयात्रा दिनांक 17 जानेवारी 2023 रोजी सुरुवात झाली. या सोहळ्याचे उद्घाटन थायलंड येथील भंते लॉंग फुगे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख उपस्थिती म्हणून थायलंड येथील भंते सोंग शेफ फॅटफियन, भंते विचियान आबोध, भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, विशेष अतिथी म्हणून डॉक्टर भीमराव आंबेडकर, कॅप्टन नटकित थायलंड, श्रीलक मैथाई थायलंड, सिने अभिनेते डॉक्टर गगन मलिक, सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे, खासदार बंडू जाधव, आमदार सुरेश वरपुडकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार संतोष बांगर, सुबोध भारत, रमेश कांबळे, प्रफुल्ल सावंत, लोकनेते विजय वाकोडे, डॉक्टर भीमराव खाडे, भीमराव शिंगाडे, राजकुमार येंगडे, प्राध्यापक संजय जाधव, व्यंकटराव शिंदे, रिपाई नेते प्रकाशदादा कांबळे, परभणी रत्न उत्तमभैया खंदारे आदींची उपस्थिती होती. तथागत भगवान बुद्धाच्या अस्थिकळस पदयात्रेचे आयोजन तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी परभणीत अस्थिकळस पहिल्यांदाच आणल्या व बौद्ध उपासकांना त्यांचे दर्शन घडविले. थायलंडचे भंते व मान्यवरांनी थायलंड भाषेत धम्मदेशना व मार्गदर्शन केले. सिने अभिनेते बौद्ध उपासक डॉक्टर गगन मलिक यांनीही मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमासाठी सिद्धार्थ हत्तीअंबिरे, डॉक्टर प्रकाश डाके, लोकनेते विजय वाकोडे, डॉक्टर भगवान दुधमल, डॉक्टर भगवान जगताप, प्राध्यापक डॉक्टर संजय जाधव, भीमराव झिंजाडे, पंकज खेडकर, प्राध्यापक सुधीर कांबळे, राजेश रणखांब, शशिकांत हत्तीअंबिरे, अविनाश मालसमुंदर, उत्तम गायकवाड, प्रदीप जोंधळे आदींनी परिश्रम घेतले. तर पदयात्रेला भंते यांनी पंचरंगी ध्वज दाखवून पदयात्रेचे उद्घाटन केले.
ये नाटक नहीं है, ये वास्तवता है. तो ये जो वास्तव मार्ग आपने अपनाया है, इसीलिए मैं भिक्षु संघ की ओर से, हमारे महाराष्ट्र प्रदेश भिक्षु संघ की ओर से.
तो ऐसे भी सुनता, अरे ओ भंते जी, ऐसे भी बुलाते थे, कहाँ जा रहे हैं जरा, मतलब ऐसी भाषा का इस्तेमाल मैं तो सोच भी नहीं सकता. मैंने बुद्धिज्म श्रीलंका में देखा है, मैंने बुद्धिज्म थाईलैंड में देखा है, बर्मा में देखा है, ऐसी जगहों पे देखा है जहां पर उनके सामने हम खड़े भी नहीं हो सकते, थोड़ा और उनसे नीचे उनके साथ बैठ भी नहीं सकते. और यहां पर हालत ऐसी है, सोच लीजिए जिनके मार्गदाता का यह हाल हो तो क्या बुद्धिज्म बढ़ सकता नहीं. तो इसीलिए अब हमने ये एक धम्म यात्रा का प्रोग्राम किया. आज परभनी, मुझे लगता है कि बड़े सारे जिलों में से एक जिला परभनी ऐसा होगा जिसका श्रेय मैं बहुत ज्यादा हमारे मेरे भाई कह लो, भाई से बढ़कर कह लो, सिद्धार्थ, बहुत प्रोग्राम इन्होंने अटेंड किए होंगे बोध गया में भी, लेकिन जिस शिद्दत के साथ, जिस सम्मान के साथ, जिस प्यार के साथ आज आप लोग यहां इस कार्यक्रम में आए हैं, मैं दावे के साथ कहता हूं जब वहां पर ये जाएंगे तो पूरे थाईलैंड में ये शोर मच जाएगा कि इतना प्यार हमने आज तक कहीं नहीं देखा. ये बाबा साहब कौन है और ये भारत के बुद्धिस्ट कौन है.
वो कार्य करने के लिए आज धम्म यात्रा यहाँ चली है। धम्म यात्रा का मतलब ये नहीं है कि एक धम्म यात्रा की पैदल चलना है। पैदल तो बहुत सारी जगहों पे बहुत सारे लोग चलते हैं, बताने की जरूरत नहीं है, लेकिन वो कोई संदेश नहीं देता। यहाँ धम्म यात्रा जो 100 भिक्षु आए हैं वो संदेश लेकर आए हैं बुद्धिज्म की अवेयरनेस लाने के लिए। मैंने उनसे पूछा आप कहाँ चले? कहते हमने बहुत बार धम्म यात्रा की है। तो मैंने कहा कहाँ? कहते लेह लद्दाख में, हिमालय के पहाड़ों पर, श्रीलंका के बहुत सारे गहरे जंगलों में। तो मैंने कहा आप तो वही काम कर रहे हैं कि
หลายชั่วโมงทั้งเหงื่อแตกทั้งปวดขี้ปวดเยี่ยวรวมกันทั้งหมดอยู่ในเวลานี้ขอแสดงความขอบคุณเป็นอย่างยิ่ง
आपण सगळे इथं बऱ्याच वेळपासून बसले आहात. आपल्या सहनशीलतेची परीक्षा घेतली जात आहे. घाम फुटून ओलं झालेलं आहे वस्त्र आपले. लघवी आणखी बाथरूमला वॉशरूमला कोणाला जायचं आहे तरी आपण इथंच बसला आहात. खरं तर तुमचं खूप खूप धन्यवाद.
วันนี้เมือง
Parbhani
ปาวนีจะมีปัญหาใหญ่เกิดขึ้นวันนี้กับพรุ่งนี้มีปัญหาใหญ่มากจะเกิดขึ้นในเมืองนี้
परभणीमध्ये आज आणि उद्या मोठा प्रश्न निर्माण होतो आहे, समस्या उत्पन्न होत आहे.
เพราะทุกคนเดินตามพระธุดงค์แล้วบวชหมดไม่กลับบ้าน
जर या धम्मयात्रेमध्ये निघलेल्या भंतींसोबत आपण सगळेच निघला तर घरी कोणीच वापस जाणार नाही, घरी समस्या निर्माण होईल.
เสร็จแล้วลูกหลานที่รออยู่ที่บ้านคิดว่าพ่อแม่ตัวเองไปไหน2 วันก็ไม่เห็นกลับมา3 วันไม่เห็นกลับมาก็เลยมาถามปรากฏว่าบวชหมดแล้ว
आपण सगळेच जर धम्मयात्रेमध्ये गेला तर घरी वाट पाहणारे लेकरं, नातू, पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, आई वडील आजी आजोबा गेलेत कुठं, गेलेत कुठं हा विचार करून नंतर लक्षात येईल की सगळे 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 भिक्षू भिक्षुणी झाले.
วันนี้ถ้าโยมไหนมีโอกาสได้เดินตามพระ5 นาที10 นาที20 นาทีก็เท่ากับเราตัดสินใจเดินออกจากทุกข์เดินออกจากความวุ่นวายเดินออกจากความเดือดร้อนภายในครอบครัว
ज्यांना शक्य आहे उपासक उपासिकांना त्यांनी 10 मिनिटासाठी, 20 मिनिटासाठी, 30 मिनिटासाठी या धम्म यात्रेसोबत चला, जेणेकरून आपल्याला आपलं दुःख दूर करता येईल, आपल्या समस्यांना दूर करता येईल, आपला जो सांसारिक उठाठेव आहे त्याच्यापासून आपल्याला थोडंसं मुक्ती भेटेल.
มีใครตั้งใจจะเดินกับพระบ้างสักนิดนิดหน่อยหน่อยมีไหมยกมือขึ้น
ज्यांना या धम्मयात्रेमध्ये भिक्षूंसोबत पायी चालायची इच्छा आहे असे कोणी सक्षम लोक आहेत का, ज्यांना या धम्मयात्रेमध्ये चालायचं त्यांनी आपल्या हात वरती करा.
โอ้ เยอะเลย ตอนแรกเมื่อมาถึงใหม่ๆ ก็เห็นโยมทุกคนยกมือเช็ดน้ำตาอย่างนี้เรานึกว่าเอ๊ะเขาร้องไห้เรื่องอะไร
सुरुवातीला आल्या आल्या बघितलं, उपासक उपासिका आपल्या डोळ्यावरून हात फिरत होते. असं वाटत होतं की काही प्रश्न पुन्हा समस्या तर नाही, ते रडत आहेत.
ที่ไหนได้แดดมันร้อนเหงื่อมันออกแล้วก็เหงื่อมันเข้าตาเลยแสบเลยเช็ดน้ำตาไง
माहिती पडलंय की एवढ्या गरमीमुळं घाम फुटला आणि घाम डोळ्यामध्ये जातोय, तो पुसण्यासाठी आपण डोळे चोळत आहोत.
เสร็จแล้วโยมที่นั่งด้วยกันทั้งหมดเนี่ย อาตมามองไปเห็นเขาตบมืออย่างนี้เรานึกว่าเกิดอะไรขึ้น
नंतर बघितलं उपासक उपासिका काही जण आपल्या मांडीवरती हात असा आपटत आहे जोरात, असं वाटतं की काहीतरी आणखी समस्या आहे.
ปรากฏว่านั่งเบียดกันแล้วเวลามันคันมาไปเกาโดนขาคนอื่น
बसताना एकदम असे चिपकून बसलेले आहात आणि जेव्हा खाजलं काही खाज आली तेव्हा आपण खाजवत आहे.
เสร็จแล้วหลวงพ่อนึกว่าพวกโยมนั่งทนที่ไหนได้ไม่ได้นั่งทนหรอกนั่งทับขากันแล้วลุกไปไม่ได้
बऱ्याच वेळापासून आपण इथं बसलेलो आहात, असं वाटतं की खूप खूप तुमच्यामध्ये सहनशीलता आहे, जेणेकरून तुम्ही उठत नाहीये. सकाळी 8 वाजतापासून बसलेला आहात. खरं तर सत्य हे आहे की एक दुसऱ्याने एक दुसऱ्याला असं दाबून ठेवलेलं आहे एक दुसऱ्याची मांडी, आणि म्हणून उठता येत नाही.
เพราะฉะนั้นญาติโยมทุกคนปีนี้เป็นปีแรกและเป็นปีที่สำคัญขอให้ร่วมด้วยช่วยกันเดินคนละนิดคนละหน่อยแล้วก็กลับบ้านแต่ต้องกลับบ้านให้ถึงบ้านนะอย่ากลับไปที่อื่นเดี๋ยวลูกว่าพระอีก
हे पहिलं वर्ष आहे आणि महत्वाचं वर्ष आहे, म्हणून आपल्या सगळ्यांना शक्य असेल तर या धम्मयात्रेत चला आणि 10 मिनिटानंतर 20 मिनिटानंतर अर्ध्या तासानंतर धम्मयात्रेत चालून आपल्या घरीच जा. असं होऊ नये की धम्मयात्रेतून निघल्यानंतर दुसरी तिसरीकडे चालले गेले.
ขอแสดงความยินดีกับพระคุณเจ้าที่เคารพทุกรูปครับ การเดินครั้งนี้เป็นการเดินเพื่อประกาศสัจธรรมคำสอนพระพุทธเจ้าขอให้ท่านอดทน ขอให้ท่านต่อสู้เพื่อนำชัยชนะและความสำเร็จกลับไปบ้านเราแล้วก็ฝากธรรมะไว้กับญาติโยมให้ดูเป็นตัวอย่างต่อไปครับ
सगळ्या भिक्खू संघांचं अनुमोदन अभिवादन आहे जे इथे धम्मयात्रेत सहभागी होत आहेत. आपण सगळ्यांचं स्वास्थ्य निरोगी राहो, सगळ्यांना हिंमत प्राप्त हो, सगळे निरोगी राहो आणि सगळ्यांनी आरोग्यासह आपल्या देशामध्ये वापस जावं. तसंच भारतातील बौद्ध उपासक उपासिकांसाठी हा धम्म इथे दान करून जावं.
เพื่อความเป็นสิริมงคลผมขอเปิดการเดินธุดงค์ณบัดนี้ขอพระคุณเจ้าชยันโตพร้อมกันหนึ่งจบครับผมครับนมัสการครับ
ह्या धम्मयात्रेच्या मंगल प्रसंगी भिक्खू संघ जेव्हा पदयात्रेत सामील होईल तेव्हा जयंतो ही गाथा पठण केली जाईल, जेणेकरून आपल्याला मंगल लाभ होईल.